आज आपण बघणार आहोत palak paneer super tasty, super healthy आणि सुपर इझी अशी पालक पनीरची भाजी आपण बघणार आहोत. तुम्हाला अजिबात विश्वास बसणार नाही आहे, याच्यामध्ये मी कसलाच आर्टिफिशियल कलर टाकला नाही आहे, काहीच टाकलं नाही आहे, तरीसुद्धा हिरवागार कलर दिसणार आहे तुमच्या भाजीचा. आणि मेन म्हणजे खूप खूप इझी आहे, कमी साहित्यात घरच्या घरी आपण बनवणार आहोत. तर इथे आपण ना एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि ते थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जे निवडलेली आपली पालक आहे ती टाकायचे. तर ही प्रोसेस काय करायची ते मी सांगते. जो पालकाला उग्र वास असतो तो या प्रोसेसमुळे कमी होतो, म्हणजे अजिबात जो उग्रपणा असतो तो राहत नाही. आणि जी आपली भाजी शिजवायची जी प्रोसेस आहे तीसुद्धा कमी होते शेवटी आपली. तर म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायचे. तर सहा मी काजू टाकलेत. काजूमुळे याच्यामध्ये जो क्रीमीनेस येणार आहे तो एकदम मस्त अशी आपली तर सुपर टेस्टी क्रीमी अशी भाजी होणार आहे. म्हणून आपल्याला काजू पण टाकायचं आहे याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाका. तर जे आपले पालक जे उकडले होते तर ते आपल्याला बर्फाच्या पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे. ही प्रोसेस का करायची आहे? जी कुकिंग प्रोसेस आहे आपल्या पालकाची तर ती थांबते याच्याने आपला हिरवा कलर तसाच राहतो, म्हणून आपल्याला थंड पाण्यामध्ये याच्यामध्ये हे करायचं, टाकून घ्यायचे. तर इथे मी दोनशे ग्राम पनीर बाजारातनं आणले होते, त्याचे मी स्क्वेअरमध्ये कापून घेतलेत. आणि एका पॅनमध्ये तर मी थोडंसं तेल घेते आणि आपल्याला हे थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा तवा घ्या, चिकटणार नाही आहेत तुमचे पनीर. जेव्हा आपण पनीर भाजतो ना त्यावेळेस बरेच वेळेस ना कढईला आपलं पनीर चिटकून राहतो ज्यावेळेस आपण असं भाजतो. तर नॉनस्टिक तवा किंवा नॉनस्टिक पॅन असेल तर त्याच्यावरती तुम्ही पनीर भाजून घ्या. थोडासा गोल्डन कलर यायला लागला की दोन्ही बाजूने आपल्याला आलटीपलटी करून हे भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर दोन्ही साईडनी इथे मी दाखवते तुम्हाला की दोन्ही साईडनी जे पनीर आहेत ना ते भाजले होते आणि गॅस बंद करून मी पाणी आणि थोडंसं मीठ टाकून हे ठेवून दिले. याच्याने आपलं पनीर जे असतं ना सॉफ्ट होतं. भाजल्यानंतर बरेच वेळेस असं रबरासारखं पनीर होतं, कडक होतं, तर हे केल्यामुळे ते होणार नाही आहे. तर मी इथे ग्रेव्हीसाठी एक कांदा आणि दोन टोमॅटो, एक इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या करून त्याची ग्रेव्ही तयार केली आहे. तुम्हाला ग्रेव्ही करायची नसेल तर बारीक चॉप करून तुम्ही टाकू शकता. तर इथे कढई घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर दोन मोठे चमचे मी तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकलं त्याच्यामध्ये. जिरं छान तडतडलं की एक तमालपत्र टाकते आणि एक दाल छोटासा दालचिनीचा तुकडा टाकते आणि जे आपण टोमॅटोची आणि कांद्याची ग्रेव्ही बनवली होती ती टाकते.
छान याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. आणि थोडंसं परतलं की मी झाकण ठेवलं याच्यावरती, तर आपली ग्रेव्ही जी आहे ती छान शिजेल. तोपर्यंत मी इथं पालक ग्राइंड करून घेते, थोडीशी पनीर टाकते, काजू टाकते, जे आपण उकडलेले पालक होते ते, चार हिरव्या मिरच्या टाकते, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबाने अजून आपला कलर छान राहतो, लिंबाने हिरवागार कलर तसाच राहतो आपला, म्हणून मी अर्धा लिंबू इथे पिळून घेते आणि छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायचे. कलर बघा ह्याचा काय सुंदर आला आहे, काय सुरेख आला आहे. तर इथे आपली पेस्ट तयार झाली होती आणि जे आपण ग्रेव्ही वरती शिजायला ठेवली होती त्यालाही छान तेल सुटलं होतं. तर इथे बघा छान तेल सुटलं होतं. तर याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहे आपल्याला. तर मसाले मी हळद टाकते थोडीशी कलरला आणि एक चमचा मी लाल तिखट टाकते आणि धनेपूड टाकते. तर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे एखाद मिनिट. तर तेल आपलं छान सुटलंच आहे याला. तर तेल आपलं सुटल्यानंतर याच्यामध्ये जी आपण पालकाची ग्रेव्ही बनवली होती, जो आपण पालक ग्राइंड केला होता, तर तो याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला आपल्या गरजेनुसार ॲड करायचं आहे. तुम्हाला कशी हवी आहे पालकची भाजी, पातळ हवी आहे, दाट हवी आहे, तर त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी जो मिक्सरचा जार आहे त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी ते ॲड केलं होतं. चवीनुसार मीठ टाका. इथे जास्त परतत बसायची आपल्याला गरज नाही, ऑलरेडी आपण शिजवण्याची प्रोसेस केलेली आहे. तर गरजेनुसार मी इथे पाणी ॲड करते बघा. खूप इझी आहे आणि मेन म्हणजे एवढी झटपट होते ना. सकाळी मी टिफिनसाठी केलं होतं, एवढं पटकन होतं. तर तुम्ही दुपारी लंचसाठी बनवू शकता, रात्री डिनरसाठी बनवू शकता. एवढी झटपट अशी भाजी आहे ही आपली palak paneer. तर एक उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेले जे क्यूब्स आहेत, पनीर क्यूब्स, तर ते टाकायचं आहे आपल्याला. तर क्यूब्स टाकून झाले की एखाद मिनिट किंवा अर्धा मिनिट त्याला फक्त एक बॉईल येऊ द्या आणि बॉईल आला की आपली भाजी तयारच आहे. जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजवला तर तुमच्या पालकाचा जो कलर आहे काळा होऊन जातो. सो जास्त शिजवायचं नाही, ऑलरेडी आपण पालक शिजवून घेतलेली आहे. तर एक झाकण ठेवून मी अर्धा मिनिट पण मी त्याला शिजवू दिलं आहे फक्त. तर इथे बघू शकता माझी palak paneer तयार आहे. तर आता आपल्या इथे थंडी सुटलेली आहे आणि थंडीमध्ये हिरव्या पालेभाज्या भरपूर येतात, तर ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा ही भाजी. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला palak paneer कशी वाटली.
बऱ्याच घरामध्ये पालक आवडत नाही आहे. ऑलरेडी ॲक्च्युली ही खूप हेल्दी भाजी आहे, पण आवडत नाही बरेच जणांना. तर रोजसुद्धा बनवून खाल एवढी सोपी अशी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे भाजी. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी माझ्या आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मैत्र मित्रमैत्रिणीला माझा चॅनेल सजेस्ट करा. तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसाठी. चलो, बाय.